सावदा नगर परिषदचा सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस वर्षाकरता चोपन्न कोटी दहा लाख पंच्याण्णव हजार चारशे अडुसष्ट रुपयांचा व सतरा लाख सेहेचाळीस हजार शिलकीचा व कोणतीही करवाढ नसलेला अर्थसंकल्प माननीय मुख्याधिकारी भूषण वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली लेखापाल विशाल पाटील, अंतर्गत लेखापरीक्षक भरती पाटील, रेखापाल विमालेश जैन यांनी सादर केला. यास प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी फैजपूर बबनराव काकडे यांनी दिनांक अठ्ठावीस रोजी मंजुरी दिली. या अर्थसंकल्पात शासकीय योजनांच्या माध्यमातून विकास कामांवर भर देण्यात आलाय. विशेष म्हणजे या रस्ता योजनेत एक कोटी, वैशिष्ट्यपूर्ण असलेले एक कोटी, हद्दवाढ योजनेत एक कोटी, अल्पसंख्याक क्षेत्र विकास योजनेत सत्तर लक्ष, पंधरावा वित्त आयोग एक कोटी, सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्पासाठी दोन कोटी, अमृत दोन योजनेसाठी दहा कोटी, रमाई आवास योजना पन्नास लाख, नगरोत्थान महाअभियान पन्नास लाख रुपये, प्रधानमंत्री आवास योजना एक कोटी रुपये, रस्ते विकास सत्तर लाख रुपये अशा विविध तरतुदी शहर विकासाच्या दृष्टीने यात सुचवण्यात आल्या आहेत. भांडवली खर्चावर अधिक भर देण्यात आला आहे.
नमस्कार साहेब, सावदा नगरपालिकेचा सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा अर्थसंकल्प आपण आज मंजूर केलेला आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
सावदा नगर परिषदेचा सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिताचा अर्थसंकल्प माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी, अंतर्गत लेखापरीक्षक श्रीमती भारती पाटील आणि आमचे रोखपाल श्री विमलेश जैन असा एकत्रितपणे तयार केला. माननीय मुख्याधिकारी यांनी सदर अर्थसंकल्प हा माननीय प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी भाग फैजपूर भाग यांच्याकडे मान्यतेस्तव सविनय सादर केला. सदर अर्थसंकल्पाला माननीय प्रशासक यांनी आज मंजुरी दिलेली आहे. सदर अर्थसंकल्पात कोणतीही अतिरिक्त करवाढ करून नागरिकांवर कोणत्याही प्रकारचा नवीन कराचा बोजा आपण टाकलेला नाही आहे. शासकीय योजनांच्या माध्यमातून विविध विकास कामांसाठी आपण तरतुदी या अर्थसंकल्पात अपेक्षित धरलेल्या आहेत. पंधरावा वित्त आयोग असेल, डी पी डी सीच्या स्कीम असतील आणि इतर शासकीय योजना असतील, याच्यातून आपण विविध विकास कामे जी आहेत ती पार पाडणार आहोत आणि त्याच्या तरतुदी आपण केलेल्या आहेत.
किती रुपयांचा अर्थसंकल्प आहे साहेब?
चोपन्न कोटी दहा लक्ष रुपयाचा एकूण अर्थसंकल्प आपण शिलकी असा सादर केलेला आहे.
शहरासाठी काय काय योजनेच्या
शहरासाठी आपण अमृतची जी आपली स्कीम आहे या योजनेअंतर्गत दहा कोटी रुपये, त्याच्यानंतर ड्रेनेज दुरुस्ती आणि सांडपाणी व्यवस्थापन प्रकल्प असे काही महत्त्वाचे प्रकल्प आपण अपेक्षित धरलेले आहेत.
अ, यातून वा यावर्षी पुढच्या वर्षी शहरात अ, विकास कामं जे आहे, रस्ते विकास वगैरे यासाठी?
वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत एक कोटी रुपयाची, विशेष रस्ता योजनेअंतर्गत आपण एक कोटी रुपयाची आणि सर्वसाधारण रोड फंड योजनेअंतर्गत आपण सत्तर लक्ष रुपयाची तरतूद केलेली आहे. याच्यातून आपल्या रस्त्यांचा बऱ्यापैकी विकास होईल असं आपल्याला अपेक्षित आहे.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.